रावणाने सीतामातेचं हरण केल्यानंतर प्रभू श्रीरामांना त्याच्याशी युद्ध करून सीतामातेची सुटका करावी लागली, हे तर आपण जाणतोच. पण रावणासोबतच्या या युद्धात प्रभू श्रीरामाला फक्त माणसांनीच नाही तर पक्षी आणि प्राण्यांनी सुद्धा मदत केली होती. प्रभू श्रीरामांच्या सेनेची ओळखच मुळात वानर सेना अशी होती. आपण लहानपणापासूनच रामसेतू बांधण्यात खारीने दिलेल्या योगदानाची गोष्ट ऐकत आलोय. पण तुम्हाला माहिती आहे का, रावणाच्या ताब्यातून सीतामातेला मुक्त करण्यासाठी सर्वात पहिलं बलिदान दिलं ते म्हणजे जटायूनं. त्यामुळंच रामायणामध्ये जटायूला विशेष महत्त्व आहे. तर हा जटायू कोण होता आणि जटायूचे भारतातील सर्वात मोठे मंदिर कुठे आहे याची माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहेत आलेख चाळके. ramayan काळात महर्षी कश्यप यांच्या पत्नी विनता यांना गरुड आणि अरुण असे दोन पुत्र होते. यातील गरुड यांनी विष्णूचा आश्रय घेतला तर अरुण हे सूर्यदेवाचे सारथी झाले. याच अरुण देवांना संपाती आणि जटायू अशी दोन मुलं झाली. सीतेचे अपहरण करून रावण पुष्पक विमानात आकाशातून जात असताना जटायूने सीतामातेच्या मुक्ततेसाठी आपल्या वयाचा आणि शारीरिक दुर्बलतेचा विचार न करता रावणाशी युद्ध केले. या युद्धातच शक्तिशाली रावणाने वृद्ध जटायूचे पंख छाटले. त्यामुळे जटायू मरणासन्न अवस्थेत जमिनीवर पडला. इकडे प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण सीतामातेचा शोध घेत होते. सीतामातेचा शोध घेत असताना त्यांना वृद्ध जटायू मरणासन्न अवस्थेत आढळला. जटायूने प्रभू श्रीरामाला घडलेली संपूर्ण घटना सांगितली. रावण सीतामातेला कोणत्या दिशेने घेऊन गेलाय हे देखील सांगितले. जटायूचा पराक्रम ऐकून प्रसन्न झालेल्या प्रभू श्रीरामांनी जटायूला नव्याने जीवनदान देण्याचे ठरवले. पण जटायूने याला स्पष्ट नकार दिला. ते म्हणाले, श्रीराम, मृत्यूसमयी जेव्हा तुझे नाम मुखातून बाहेर पडते तेव्हा कोणालाही मुक्ती मिळते. आज तू स्वतः माझ्यासोबत आहेस. आता माझ्या जिवंत राहण्यात काहीही फायदा नाही. यानंतर प्रभू श्रीरामांनी जटायूचे शरीर आपल्या मांडीवर ठेवले आणि पक्षी राजाच्या अंगावरील धूळ त्यांनी साफ केली. प्रभू श्रीरामाच्या मांडीवर जटायूने आपले प्राण सोडले. त्याच्या या बलिदानामुळे तो अजरामर झाला. जटायूच्या या निस्वार्थ स्वामी भक्तीमुळे त्याला रामायणात विशेष महत्त्व प्राप्त झाले. त्यामुळेच जटायू हिंदूंसाठी पूजनीय आहे. जटायूचे मंदिर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील टाकेद इथं आहे. जगातील एकमेव जटायू मंदिर अशी या मंदिराची ओळख आहे. रामाची आणि जटायूची याच ठिकाणी भेट झाली होती अशी आख्यायिका आहे. या ठिकाणी प्रभू श्रीरामाच्या बाणामुळे तयार झालेला एक कुंड सुद्धा आहे. तुम्हाला जर टाकेदला जायचे असेल तर नाशिकपासून टाकेदचे अंतर अवघे अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. टाकेदच्या मंदिराची जगातील एकमेव जटायू मंदिर अशी ओळख असली तरी केरळमधील कोल्लम इथे सुद्धा जटायूचा भव्य असा पुतळा आहे. यासोबतच इथे एक जटायू नेचर पार्क देखील आहे. तेथील मान्यतांनुसार जटायू आणि प्रभू श्रीरामांची भेट कोल्लमच्या डोंगरावर झाली होती.
तिथेच जटायूचा भव्य असा पुतळा उभारण्यात आलाय. कोल्लम जिल्ह्यातील चदयामंगलम गावात असलेला हा जटायू पार्क पासष्ट एकरांवर पसरलाय. या उद्यानात उभारण्यात आलेल्या जटायूचा पुतळा दोनशे फूट लांब, दीडशे फूट रुंद आणि सत्तर फूट उंच आहे. हा जगातील सर्वात मोठा पक्षी पुतळा मानला जातो. हे उद्यान तयार करण्यासाठी तब्बल दहा वर्षांचा कालावधी लागला होता. रामायणातील कथेप्रमाणे जटायूच्या या पुतळ्याचा सुद्धा एक पंख तुटलेला आहे. या जटायू नेचर पार्कमध्ये फक्त जटायूचा पुतळाच नाही तर तुम्ही विविध प्रकारचे साहसी खेळ देखील खेळू शकता. रामायणाशी संबंध, त्या ठिकाणाचे आध्यात्मिक महत्त्व आणि सोबतच निसर्गाचे सानिध्य यामुळे केरळमधील जटायू नेचर पार्क हा भाविकांसाठी आणि पर्यटकांसाठी आवडते ठिकाण बनलाय. हा पार्क कोल्लम जंक्शनपासून त्रेचाळीस किलोमीटर दूर आहे. त्यामुळे कनेक्टिव्हिटीची सुद्धा कोणतीच समस्या नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.